त्याच्यावर दडपण, टेन्शन, आमच्या लोकांवर टेन्शन येईल, त्याच्यावर काहीतरी विपरीत परिणाम होईल. त्यांना विश्वासात ठेवून गोष्ट तुम्ही करायला काय हरकत नाही. त्यांना विश्वासात घ्या, जे आजारी आहेत त्याची भावना ओळखा आणि त्यांना विश्वासात ठेवूनच दवाखान्यात न्या. त्याला जर जायची इच्छा नसेल तर त्याच्या इच्छेप्रमाणे घ्या. आणि सगळ्यांनी उद्या 8 ऑगस्ट जागतिक महिला दिवस आहे, 8 मार्च, त्या दिवशी आज सगळेजण आपापले कोऱ्या कागदावर आपली स्वइच्छा मरणाची मुख्यमंत्र्याला आपल्याला उद्या मागणी करायची आहे. सगळा आपला एक अर्ज जो आहे तो सगळ्यांनी तयार ठेवा, वैयक्तिक, ठीक आहे. हा, उद्या आपण त्याला उद्याच्या शुभ मुहूर्तावर उद्याच्या आपण तो अर्ज देणार आहोत. नाही, फॉर्मॅट वगैरे काय नाही, तुम्हीच द्यायचंय. हो का माननीय मुख्यमंत्री, तुम्ही का असं करताय? स्वइच्छा मरणाची तुम्हाला का गरज आहे तुम्हाला माहिती ना? बरोबर आहे. माझ्यावर कुटुंब माझं जबाबदार आहे, मी त्याला पेलू शकत नाही, माझ्याच्यानं असह्य झालंय. 58 वर्षांनी मी काय करणार आहे? मरावंच लागेल ना. आज फॉर्म करा आणि उद्या आपल्याला मुख्यमंत्र्याला ते मुख्यमंत्री कार्यालयामध्ये नेऊन द्यायचे आहेत. एकच नारा, भीक नको, अरे भीक नको, हम सब, हम सब, एकच नारा. उठ कंत्राटी तू जागा हो, अरे उठ कंत्राटी तू जागा हो, अरे एकच नारा, अरे एकच नारा, हम सब, हम सब अरे आम्ही दिली गुणवत्ता, अरे आम्ही दिली गुणवत्ता, हम सब, हम सब, एकच नारा.
एक है.
पुन्हा मी डिपार्टमेंटला विनंती करतो की साहेबांनी, डिपार्टमेंटने आमचे लोक जे मरणाच्या दारावर उभे आहेत त्यांना विश्वासात घेऊनच दवाखान्यामध्ये जर ते जायचं म्हणत असतील तरच त्यांना घेऊन जावं किंवा त्यांची मनं जिंकून त्यांना घेऊन जावं अशी विनंती करतो.
सरांनी जे सांगितलेलं आहे, स्वेच्छा मरणाचं पत्र आपल्याला तयार करायचं आहे आणि उद्या महिला दिनाच्या निमित्त आपण शासनाला ते देणार आहोत. शासनाने आपली दखल घेतलीच पाहिजे. काय होतं माहितीये का, आपण इथे तडफडतोय, आपण इथे प्रयत्न करतोय, पण शासन थोडीशी दखल घेत आहे, थोडीशी घेत नाहीये. आणि 3 महिन्याचं जे पाडपूत आहे ते धरून ठेवलेलं आहे त्यांनी. काल जेव्हा ही गोष्ट झाली, 4 मार्चला जो शासन निर्णय निघाला त्याच्यावर सकाळी आम्ही ज्ञानेश्वर म्हात्रे साहेबांना भेटलो, अभ्यंकर साहेबांना फोन केला आणि त्यांनी तो विधान भवनामध्ये प्रश्न मांडला, परंतु तितका जोर दिला नाही. त्याच्यावर नंतर पुन्हा फोनाफोनी झाली.
तर आमचं शिष्टमंडळ आपलं जेव्हा भेटायला गेलं, त्यानंतर आमची चूक झाली की त्यांना आम्ही ते कळवलं नाही. परंतु त्यानंतर अभ्यंकर साहेब आणि ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब पुन्हा शिक्षण मंत्री महोदयांना भेटले आणि 15 दिवसाच्या आत हे काम कसं करता येईल आणि समितीचा अहवाल कसा घेता येईल हे माननीय शिक्षण मंत्री महोदयांना त्यांनी समजून सांगितलेलं आहे. आजही ते स्वतः तिथे जाऊन भेटणार आहे आणि एक जमेची बाजू आहे. बघा, मी त्यांना म्हणते की खूप सारं प्रेशर येत आहे की हे आंदोलन आता तुम्ही थांबवा, तुम्ही काही केलं तरी आम्ही टसका मस होणार नाहीये, तुम्ही आंदोलन थांबवा. पण आम्ही त्यांना सांगतो, आम्ही आंदोलन थांबवणार
नाही,
कारण आमचा हक्क आम्हाला मिळाला
पाहिजे.
त्यामुळे हा लढा आहे. बांधवांनो, आपण सगळे लोकशाहीत जगत आहोत, इथे कोणी हुकुमशाह नाहीये आणि ते म्हणतील तेच राज्य नाहीये. त्यामुळे लोकशाहीचा विजय होणं या आझाद मैदानाचा ते महत्व आहे, तो विजय होणं महत्वाचं आहे. आज तुम्हाला सांगण्यात आनंद होतो की आमदार महोदय जे इकडे येऊन गेलेले आहेत, त्यांनी आज पायरी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि पायरी आंदोलनात 4 विषय आहे. त्या 4 विषयात आपला समग्र शिक्षा अभियान कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करा. हे यश केवळ आणि केवळ आपल्या या उपोषणाचं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे उपोषण थांबू नये असं मला वैयक्तिक तरी वाटतं, कारण आज एवढी लोक इथे जोडलेली आहेत. जर इथून आपण गेलो, कोणाला म्हणत ना, कोणाच्या दबावाखाली आपण जर इथून गेलो तर पुन्हा एकत्र येणं शक्य नाही. त्यामुळे जोपर्यंत शासनाकडून लिखित किंवा शासनाची व्यक्ती येऊन इथे आम्हाला काही सांगत नाही, आश्वासित करत नाही किंवा लिखित काही देत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार. त्यामुळे एकच नारा, एकच नारा. उद्या शनिवार आहे, रविवार आहे. बऱ्याच जणांना वाटतंय की आता घरी गेलं तर बरं होईल. बरेच जण याच्यातले काही जण गेलेलेही आहेत, पण घरी गेलात तर काय घेऊन जायचंय ते तुमचं तुम्ही ठरवा. स्वतःला प्रश्न विचारा, मला कायम व्हायचंय का आयुष्यभर कंत्राटीच राहायचंय, हा स्वतःला प्रश्न विचारा. तुम्हाला कोणी इथे रोखणार नाही, टोकणार नाही. बरेचसे बांधव किती वेळा बोललेले आहे, अक्षरशः मी तर काही मेसेज अगदी लाच काढलेली आहे, परंतु तरी सुद्धा इथे आलेले नाहीत याची फार खंत आहे आणि अजूनही ते कार्यालय सांभाळण्यासाठी तिथे थांबलेले आहेत. त्यामुळे तुम्हालाही काय करायचंय हा प्रत्येकाने वैयक्तिक निर्णय घ्यायचा आहे. आणि जर उद्याही हीच उपस्थिती राहिली, 2 दिवस अजून आपण ही उपस्थिती ठेवली, तर मला वाटत नाही यश आपल्यापासून दूर आहे.
त्यामुळे सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे आणि आपला हा लढा कायम ठेवायचा आहे. संध्याकाळपर्यंत जर काही सुतोवाच आपल्याला कळलं, आज शुभवार्ता काही कळली तर आपण पुढील निर्णय घेऊया. त्यामुळे पुन्हा एकदा जोरात, जेव्हा आपण बोलतो इथे गोसावी सरांचा आवाज बसलाय तरी ते बिचारे घोषणा देत आहेत, पण तिकडचा आवाज येत नाहीये. त्यामुळे सगळ्यांनी आवाज द्यायचा आहे. एकच नारा,
कायम करा, कायम करा.
एकच नारा, धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर प्रदीप आखाडे सर यांना अशी विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद सर. माझं नाव प्रदीप आखाडे, पंचायत समिती मुळशी, जिल्हा पुणे. मी धन्यवाद देतो सर्व आपल्या केडरचा, सर्व समग्र शिक्षा अभियानच्या केडरचा, सर्व केडरचा. आपण आज इथं सगळ्या संख्येने एकत्र आलेलो आहोत. यापूर्वी असं घडलेलं नाही. आपल्या आता हा जीवन मरणाचा प्रश्न आहे, हा आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे. आपल्याला ती ग्राउंड लेवलला कायम नसल्यामुळे जी हिंसेची वागणूक भेटते, जे कायम आहेत आणि जे कंत्राटी आहेत त्यांना कंत्राटी शब्द वापरला जातो, तर तो कंत्राटी शब्द कायमचा पुसून टाकण्यासाठी ही सगळ्यात मोठी संधी आहे.
येस सर, बंद कर. बंद कर.
ही संधी आपण जाऊ देता कामा नये. सगळ्या स्तरामधून आपल्याला आज सपोर्ट भेटतो आहे. एमपीसी मधले अधिकारी सुद्धा म्हणतात की तुम्ही एकत्र या, तुम्ही विषय लावून धरा, तुमचं काम 100% होणार आहे. जोपर्यंत आपण आपल्या मनातून हारत नाही तोपर्यंत आपण हारत नाही. त्यामुळे हा संघर्ष आपली कायमची ऑर्डर भेटूनच हा इथून आपण संपून टाकणार आहोत, तोपर्यंत आपण संपून टाकणार नाही. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, जे अजून आपले बांधव घरी आहेत त्यांनी यावं, जे आपले बांधव पाठीमागे फिरतात या मंडपात यावं, कारण एक शिस्त लागली असेल, शिस्त असेल तर आपण मोठी मोठी लढाई जिंकू शकतो. जशी मिलिटरीची शिस्त असते ती मोठ्यात मोठी लढाई शिस्तीची गरज आहे. तर आपल्या महाराष्ट्र समग्र शिक्षा समितीचा मी विजय असो सादर हे करतो, धन्यवाद मानतो आणि एकच बोलतो, धन्यवाद. एकच नारा, अरे एकच नारा.
प्रत्येकाच्या मनामध्ये, हॅलो, प्रत्येकाच्या मनामध्ये रोष आहे आणि आपल्या कायमच्या प्रश्नाविषयी आग आहे. यानंतर श्री एस आर जाधव, लातूर हे आपले मनोगत व्यक्त.
सर्वांना नमस्कार. बऱ्याच जणांना माझा परिचय आहे. नागपूरचं जे आपलं आंदोलन झालं होतं त्या ठिकाणी कंटिन्यू आपण सगळ्यांनी या पद्धतीने सहकार्य केलं होतं. सर्वप्रथम बालाकी मॅडम, विवेक राऊत सर यांचा धन्यवाद मानतो, ज्यांनी पुढाकार घेऊन 2002 ते 2025 या कालावधीमध्ये असा आपला मोर्चा कधी झालेला नाही. यानंतरही मॅडम तुम्हाला मी आश्वासित करू शकतोय की जे टीम आपली नंतर येणार आहे ना, म्हणजे आता काल आमचे 15 लोक गेले आणि आज आमचे लातूरमधनं 20 लोक आले, म्हणजे ही संख्या कमी होणार नाही जोपर्यंत धोरणात्मक निर्णय आपल्याला मिळणार नाही आणि आपले जे नेतृत्व करतात त्यांनी जोपर्यंत म्हणणार नाही की आपलं आंदोलन संपलं तोपर्यंत इथून एकही माणूस आपल्या स्वजिल्ह्यात जाणार नाही. त्यामुळं तुम्ही निश्चित राहा, तुमचे एफर्ट जे आहेत ते आमच्या कल्पनेच्या पलीकडे. आज जवळपास 18, 19, 20, 21 म्हणजे DPP पासून जे लोक काम करत आहेत ना ते पण आपल्या सोबत आहेत. आणि आता एकच आहे की जितकं शक्य होईल तितकं लवकर आपल्याला काम करायचंय. ज्या राज्य संघटनेच्या ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत मॅडम, ज्या राज्य संघटनेनं आपलं नेतृत्व केलं मध्ये आलेले आहेत आणि इथं कनेक्ट व्हा, यांच्या संपर्कात राहा. म्हणून श्रेयवादाची लढाई करायची नाही. आपला एकच उद्देश आहे, कोण काम करतं यापेक्षा आपण कायम झालं पाहिजे. कोण करतं यापेक्षा आपण कायम झालं पाहिजे. आता लाख 3 लाख रुपये फीस आहे, अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आणि आपल्याला आता माझं उदाहरण सांगतो मी, फ्लॅट घ्यायसाठी बँकेत लोन घेण्यासाठी गेलो मी, 2.5 लाखापेक्षा जास्त लोन मिळत नाही आपल्याला, कारण आपल्याला 6 महिन्याची सॅलरी स्लिप द्यावं लागते आणि 6 महिन्याच्या सॅलरी स्लिप मध्ये जी अमाऊंट असते आपली 31,000, याचं कॅल्क्युलेशन जर केलं ना 1.5-2 लाख 2.5 लाखाच्या वर आपल्याला लोन मिळत नाही. आणि दुर्दैव बघा, म्हणजे दुर्दैव म्हणतोय मी, ज्यांनी आपलं नेतृत्व केलं ना नागपूरमध्ये, ज्यांनी आपल्या सोबत चालले, आज ते सत्तेत आहे. नाव घेत नाही मी, सगळ्यांना माहित आहे. आणि म्हणजे कसली कसली भावना असेल किंवा कसलं कातडं असेल त्यांचं, की अजून सुद्धा त्यांना काहीच वाटत नाही.
तर आता या ठिकाणी मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली, तर माझ्यासोबत एक तीन नारे द्यावं तुम्ही. हा. एकच नारा.
कायम करा.
एकच नारा. अजून आवाज वाढला पाहिजे. एकच नारा, एकच नारा. धन्यवाद.
हा, यानंतर
मानव इथे नाव घेऊन कोणाला बोलवायची गरज नाही. ज्याचं दुखते त्याने इथे यायचं आहे, महत्वाचं ते आहे. आता सर्वांनी जोरात आवाज द्यायचा. एकच नारा. आवाज नाही आला. एकच नारा. मागचे आमचे मित्र, एकच नारा. धन्यवाद. या ठिकाणी आपण आपली जी मागणी, हा, मागणी आपण जी करतो आहे ती आम्हाला कायम करा. तर त्यांनी आपल्याला समिती सांगितलेली आहे. आता सारा जमाना ऑनलाईन आहे. 3 महिन्याचा कालावधी लागत नाही. पगार इकडून बटन दाबली का तिकडून निघते. इकडली माहिती तिकडे 1 मिनिटात जाते. तुम्हाला कोणत्या राज्यातली माहिती पाहिजे, कोणत्या राज्यातला अहवाल पाहिजे, तुम्ही इतर सरकारना मेल करा. ते तुमचं तुम्हाला काय पाहिजे ते देतील आणि त्याच्यावर लवकर अभ्यास करा. आणि तुमचा अभ्यास नाही होत तोपर्यंत आम्ही इथं अभ्यास करणार आहोत. तुम्ही तुमचा अभ्यास करा, आम्ही आमचा अभ्यास करणार आहोत.
शॉर्टमध्ये घ्यायचं शॉर्ट शॉर्ट घ्यायचे, जेणेकरून कोणत्याही व्हॉट्सअपला टाकल्यानंतर त्याचा इफेक्ट चांगला व्हावा.
कारण आता एवढ्या माझ्या माता भगिनी बसल्या, उद्याच आहे ना? उद्या महिला दिन आहे. अरे, नारी को ऐसा मत समझो, यही आद्यशक्ति है. नारी बनकर तेरे घर आ गई, जैसा तूने समझा ऐसे काम तेरा कर रही. अगर बलवान कहकर जंग में भी छोड़ दे तो देख झांसी की तरह कई शत्रुओं को तोड़ दे. एवढी ताकद तिच्यामध्ये आहे. जिच्या हाती पाळण्याची नाही, जिच्या हाती देशाची दोरी, ती जगाला उद्धरी, ऐसी वर्णिली थोरी शेकडो गुरुनी. म्हणून शिवाजी निर्माण करू शकते आणि सर्वच निर्माण करू शकते. तर हे यश काय, सर्व समग्र शिक्षा अभियानचं यश काय दूर नाही, जवळ आहे. बलाक्षे इथं सांगतात, इथे सगळे पेशंट आहेत. सगळे पेशंट असून सुद्धा इथं अन्नत्याग केलेला आहे. म्हणून माझ्या जिल्ह्याच्या कोणी असेल तर निरोप पाठवा रे बाबा त्याले. माझ्या जिल्ह्याच्या सर्व माझ्या समग्रच्या आमच्या लोकांना मी विनंती करतो की त्यांनी कार्यालयात न जाता इकडे या. मी या ठिकाणी त्यांना आवाहन करतो की इकडे आलं पाहिजे, कारण गरजेचं आहे. आणि काल एक सर बोलले की तुम्ही बाबा कविता नका करू, तुम्ही गीत नका म्हणू. आम्ही काही खुशीचे गीत म्हणत नाही का? आमच्या माहित म्हणजे आमच्या याचं लग्न नाही आहे. हा, आम्ही काही खुशीचं इथं गीत गाणार नाही, कारण सर्वांचं दुखणं सारखं आहे. म्हणून ज्या ज्या भावना, आता तुम्ही ट्रेनिंग घेता तिथं तर भाई पण नव्हता, साहेब दिसला का हा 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 किती जोर येते आपल्याला. कसं झालं साहेब म्हणते, अबे तू येणूच नको ना.
तू शानपण करूच नको ना. तुझी किंमत त्याला माहित आहे. जब तक हिंदुस्तान में चूते जिंदे तब तक अकलमंद पेट भर के खाएंगे. वो पेट भर के खा रहे यार तुम. अरे यार, उपाशी आहो आपण. आपल्या इच्छा आकांक्षा ज्या मी आहे पूर्ण करू शकत नाही. मी एक या ठिकाणी भजन लिहिलं आहे, भजन म्हणतो आणि त्या भजनातून मी मागणी करतो, कारण मले जे जमते मी ते करतो. म्हणून ज्याले ज्याले जे जमते ते ते करा, पण आशय विषय असला पाहिजे फक्त, कायम करा. काय असला पाहिजे? त्यातून आपलं दुःख, त्यातून आपल्या समस्या, त्यातून आपली मागणी सरकारपर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणून तुमच्यातल्या जेवढ्या प्रतिभा असतील आणि प्रतिभा नावाच्या बाया असतील, महिला माझ्या बहिणी, त्यांनी सगळ्या आपल्या प्रतिभा इथे दाखवा. हा, आणि चेहरे दिसू द्या. मला इथं या ठिकाणी मी मुद्दा माईक घेत नाही, परंतु हे थकतात ना बोलू बोलू, किती बोलावं यांनी. मेसेज आणावं, शिष्टमंडळाला भेटी द्याव, त्याच्यानंतर इकडं जावं, तिकडं, त्याच्यात अन्न त्यागही करावं, म्हणून थकून जातात. म्हणून आपल्याला हे कंटिन्यू ठेवायचं आहे, कंटिन्युटी राहिली पाहिजे. किती संख्या कायम राहते, कालच्यापेक्षा संख्या आज वाढलेली दिसत आहे. तेव्हा मी सर्वांचे धन्यवाद देतो. एक वेळ आवाज द्या, एकच नारा, एकच नारा. आपण उरलेले समग्र मधले लोक आहोत, तेव्हा मी या ठिकाणी एक गीत सादर करतो. वाट पाही कायमची हा उरलेला समग्र, वाट पाही कायमची हा उरलेला समग्र, मागतो मी हक्क माझा होऊनी विनम्र. आपल्याला काय आता मारा मारा करायला आहे का? नाही, नम्रपणे घ्यायचं आहे. मागतो मी हक्क माझा होऊनी विनम्र, वाट पाही कायमची हा उरलेला समग्र, वाट पाही कायमची हा उरलेला समग्र, मागतो मी हक्क माझा होऊनी विनम्र. आस लावूनी या झिजलो उद्याच्या यशाची, आस लावूनी या झिजलो उद्याच्या यशाची, राब राब राबत आलो पर्वा ना जीवाची, राब राब राबत आलो पर्वा ना जीवाची.
लाईव्ह मध्ये व्हिडिओ करला.
वादळा परी मी सुटलो, वादळा परी मी सुटलो,
बोलतो की. झालं की बोलतो.
भाकरीचं काढ एक चालू आहे तिच्या
मागतो मी हक्क माझा होऊनी विनम्र. दुसरं की आपल्या हौशी नवशी आजपर्यंत पूर्ण झाल्या नाही. आपण हौशीची इच्छा बाजूला ठेवून त्यांच्या दिलेल्या मानधनात आपण जीवन जगलो.
संसाराच्या हौसी इच्छा सोडून धावलो, संसाराच्या हौसी इच्छा सोडून धावलो, दिल्या अपुऱ्या मान धनात कुंठुनी जगलो, दिल्या अपुऱ्या मान धनात कुंठुनी जगलो, पिल्या पिल्यांच्या स्वप्नांचा, पिल्या पिल्यांच्या स्वप्नांचा पाहू नका अंत, वाट पाही कायमची हा उरलेला समग्र, वाट पाही कायमची हा उरलेला समग्र. पहा आपली इमानदारी पहा, आजपर्यंत आपण कोर्टात गेलो नाही. कशासाठी? शासनावर विश्वास ठेवला, आपण निवडून दिलेल्या या प्रतिनिधीवर विश्वास ठेवला. आपले 20-20 वर्ष, 18-18 वर्ष आपण खर्च करतो. कधी नाही चढलो आम्ही कोर्टाची पायरी, कधी नाही चढलो आम्ही कोर्टाची पायरी, नाही केली भांडा भांडी कधी ना मुजोरी, प्रेमाची ही भाषा ऐका करू नका उग्र, प्रेमाची ही भाषा ऐका करू नका उग्र, मागतो मी हक्क माझा होऊनी विनम्र. शेवटलं कडवं आहे. आता यांनी वचन दिलं, यांचे एक वाक्य तर एक मापदंड सर्वांसाठी सारखं असलं पाहिजे. अर्ध्या लोकांना कायम केलं, अर्ध्या लोकांना कायम नाही केलं. तेव्हा आमचं एक मागणं आहे, एक वचन एक वाक्यता एक मापदंड, एक वचन एक वाक्यता एक मापदंड, सर्वांसाठी एक कराना सेवा ही अखंड, सर्वांसाठी एक कराना सेवा ही अखंड. वारंवार आश्वासने ही, वारंवार आश्वासने ही नको खोटे मंत्र, वारंवार आश्वासने ही नको खोटे मंत्र, वाट पाही कायमची हा उरलेला समग्र, वाट पाही कायमची हा उरलेला समग्र. या ठिकाणी मला संधी दिली, संधी म्हणजे काय ती मीच घेतली, अशी संधी घ्या गोमला काय ते. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर. नारी शक्तीच नाही यासाठी एक पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याला तिन्ही लोकी झेंडा. यानंतर श्री नाईकवाडे सर, मुंडे, DV Munde sir आपले मनोगत व्यक्त करतील.
व्हिडिओ चालू आहे.
लातूर, जिल्हा लातूर.
या ठिकाणी आपल्या मनातील व्यथा, कथा आणि अनुभव हे व्यक्त करण्यासाठी मुंडे सर डीव्ही लातूर.
सर्वांना नमस्कार. मी Dr.Dnyanoba Mundhe बोलतोय. गट साधन केंद्र उदगीर येथे विषय साधन व्यक्ती या पदावरती कार्यरत आहे. मित्र हो, गेल्या 20 वर्षापासून आपण समग्र शिक्षा अभियानामध्ये कंत्राटी तत्वावरती काम करतोय. या ठिकाणी या मंडपामध्ये बसलेले जे काही माझे बंधू भगिनी आहेत, हे उच्च विद्या विभूषित आहेत. विशेष म्हणजे ज्यांचं MA झालेलं आहे, MPhil झालेलं आहे, PhD झालेलं आहे, MSc झालेलं आहे, इथं सेटनेट सुद्धा झालेले कर्मचारी आहेत. एवढे उच्च विद्या विभूषित असणारे कर्मचारी 20,000, 25,000, 30,000 रुपये मानधनावरती या ठिकाणी काम करत आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून आपण शासनाच्या सेवेमध्ये खाली मान घालून काम करतोय. जे आपल्या वाट्याला येईल ते काम करतोय, रात्रंदिवस काम करतोय, परंतु शासनाने आपली कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. मित्र हो, हा लढा आपल्याला आणखी तीव्र करायचा आहे, आणखीन आपला संघर्ष वाढवायचा आहे. हे शासनापर्यंत आपलं म्हणणं पोहोचलं पाहिजे आणि शासनानं आपली दखल घेतली पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी काम करूया. मी सर्वांना सांगू इच्छितो, आपण अजिबात खचायचं नाही, आपण अजिबात माघार घ्यायची नाही. मी एवढंच म्हणेन, असफलता एक चुनौती है, असफलता एक चुनौती है, स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक न सफल हो, नींद चैन की त्यागो तुम, संघर्षों का मैदान छोड़ मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. तर सर्वांनी आपण या ठिकाणी जोरदार नारा द्यायचा आहे. एकच नारा, आवाज वाढला पाहिजे. एकच नारा, अरे एकच नारा, भारत माता की, भारत माता की. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही?
यानंतर सतीशराव नाईकवाडे सरांना विनंती करतोय, आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. सतीश नाईकवाडे सर, तालुका सूर्यानंदपूर, जिल्हा लातूर.
तर परत एकदा तुमची सेवा करण्याची संधी या ठिकाणी मिळत आहे. लक्ष द्यावं. माझ्या प्रत्येक गीतातील प्रत्येक शब्दाकडे लक्ष दिला तर निश्चितपणे आपलं सुख आणि दुःख त्यामध्ये मांडलेले असेल. लक्ष द्यावं ही विनंती. गीताचं नाव आहे कायम करा. अरे मुरदाडलेल्या मनाला तुमच्या, अरे मुरदाडलेल्या मनाला तुमच्या येऊ द्या जाग जरा, कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा. अरे मुरदाडलेल्या मनाला तुमच्या, अरे मुरदाडलेल्या मनाला तुमच्या येऊ द्या जाग जरा, कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा. रक्ताचं पाणी केलं, हाडाचं काड झालं, डोक्याचं टक्कल पडलं, मुलं लग्नाला आलं, डोक्याचं टक्कल पडलं, मुलं लग्नाला आलं. ना घरदार उघडा संसार, ना घरदार उघडा संसार, महागाईचा मारा कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा. दिवस पाहिलं ना रात पाहिलं, ऊन पाहिलं ना थंडी पाहिलं, कर्तव्य पार पाडताना कित्येकांनी प्राण सोडलं. कर्तव्य पार पाडताना कित्येकाने प्राण सोडलं. दादन फिर्याद घेतली कोणी, दादन फिर्याद घोळ घेतली कोणी, ना दिला कोण थारा. कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा. प्रशिक्षण घेतलं, प्रशिक्षण दिलं, सारी प्रगत केली मुलं. प्रशिक्षण घेतलं, प्रशिक्षण दिलं, सारी प्रगत केली मुलं. मार्गदर्शन केलं, मार्गदर्शन ही केलं, योग्य मूल्यांकन ही केलं, मार्गदर्शन ही केलं, योग्य मूल्यांकन ही केलं. सतीश मुळेच चालतो हा, अरे सतीश मुळेच चालतो हा शिक्षणाचा डोलारा. कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा. अरे मुरदाडले.
मनाला तुमच्या, मुरदाडलेल्या मनाला तुमच्या येऊ द्या जाग जरा, कायम करा काय.